किती दिवस झाले लोक हप्ते पण भरून नाही राहिले. शिरपतरावचं घर हेच असणार आहे कारण हेच सांगितलं होतं ना. का साहेब?
हा बोला.
शिरपतरावचं घर हेच आहे का?
काय माहिती नाही मला.
तुम्हाला नाही माहिती?
नाही ना.
तुम्ही कोण आहे?
अं, मी या गावचा एक अं, नागरिक हम्म.
नागरिक. आणि मग तुम्हाला गावातल्या लोकांचे नाव माहित नाही का, घर माहित नाही
नाही बरोबर आहे, पण मी नाश्ता चौकशी नाही करीत.
चौकशी नाही करत मग इथं काय करू राहिले तुम्ही त्यांच्या घरी?
इथं त्यांच्या घरी, हे त्यांचं घर आहे का?
मग शिरपतरावचं घरी नाही?
काय मला नाही माहिती, ते अंगचं असं नाही ते अंगचं असं भाऊ. इकडं ते मा हा
ही कोण मावशी आहे?
कोण आहे हो कारभारी?
अं, काय कोण मॅडम आहे बा बॅग बी गळ्यात घालून.
कोण मावशी आहे? तोंड उघडा ना.
हा
तोंड उघडा ना म्हणा त्यांना.
ते आजी ते आमच्या आजी.
काय आजारी आहे का?
हा आजारी नाही, आजी ते आमच्या.
हा मला वाटलं आजारी आहे. काय झालं त्यांना?
हा थंडी ताप.
असं झाकून का बरं बसल्या त्या?
थंडी ताप आल्यावर झाकूनच बसते ना, का उघड करते का त्यांना थंडी वाजून आली.
मग झोपून घ्या ना घरात जाऊन.
नाही नाही.
काय त्या?
ते काय सांगता नाही आलं भाऊ.
अहो त्यांनी लोन घेतलं, हप्तेच नाही भरून राहिले ते.
काच?
बचत गटाचं.
मला नाही गॅरंटी, ते लोन नाही घेऊ शकत.
काय ते एक थकला, दोन थकले, आता तिसरा हप्ता आहे.
त्यांचं पुरे मॅडम, ते कस काय तुमच्याकडून लोन घेते?
अहो घेतला त्यांच्या बाईने घेतलं, त्यांच्या बायकोने घेतलं ना.
असं किती हजार?
हा. पंचवीस हजार.
पंचवीस हजार?
हा.
शक्यच नाही.
कस काय?
हो पाच पन्नास अं, हजार तर त्यांच्या उशा पायथ्याला पडेल राहते.
आता काय सांगा तुम्हाला, घ्यायच्या टायमाला गटात बसते, पैसे घेते. हे आता असे काय दिसू राहिले काढून राहिले?
ते म्हणते हाताला वाचका येतो आजीबाई.
हा तोंड दाखव बरं, आजी आहे का आजा आहे? हा पैसे द्यायचे नावाने लपून बसते काय पाहू मला. अहो शिरपत्र आहे तुम्ही, हा त्या दिवशी बँकेत आले होते ना पैसे घ्यायला बचत गटाचे, तुम्हीच का?
कोण?
तुम्ही तुमची बायकोला घेऊन आले होते ना तुम्ही?
त्यांचं नाव त्यांचं नाव शिरपतराव थोडे.
सीताराम पिराजी.
सीताराम पिराजी.
भेंडी फेरी.
हिंड फिरी.
मग शिरपतराव कोणी सांगितलं?
शिरपतराव आता माझं नाव नाही बाय, तू च- चुकली चुकली.
चुकले मी?
एकदम प्युअर चुकली तू.
नाही बाबा, मग आधार कार्डवर पण तुमचाच फोटो आहे.
ए बाई, येडवली का काय झाली?
कस काय?
जरा नीट बोल.
मग नीटच बोल राहिले मी.
येताना काय पिऊन बिऊन आली का काय आली?
साहेब लोक येईल बरं का, दोन चार घेऊन येईन मी त्यांना.
हा?
हा
आज पैसे ते का तुझं भरून टाकायचे ना तू हा?
कोण आहे? म्हणजे आमच्या पगारातून कट करायचे काय ते?
देऊन टाका पैसे त्यांचे काय असेल ते, आमच्या नको टाकायला ताण देऊ
तुम्ही पैसे भरू राहिले का काय करू राहिले?
कोणते?
ते बचत गटाचे.
मी काय म्हणतो, त्यांच्याच बॅगेतून पैसे काढा आणि त्यांना देऊन टाका ना.
तुम्हाला पैसे भरायचे का हा बचत गटाचे पैसे तुमची बायकून घेतले का म्हणजे मागच्या हप्त्यात
कंचे कंचे कुणी घेतले कावा घेतले
काय सबूत आहे?
कोणाला विचारून दिले कधी होतो मी
तुम्ही पण होते ना तसे नाही ऐकस तुम्ही मी साहेब लोक घेऊन येते दोन तीन
ए बाई नको साहेबाचं बसून दाखवू हा
हा मग पैसे भरावं लागणार तुम्हाला चुकत नसते ते.
आ- आम्ही गेले तर कसं काय मारू
का तर लय गोड लागत होते तुम्हाला पैसे
येऊ द्या तो बचत गटाचा साहेब मोकार बडू आपण येऊ द्या बोला म्हणा
हा बाई मग
बरवीत नसते साहेब लोकायला पैसे भरावं लागत तुम्हाला
मग तुमचं तुम्ही तुम्ही भरून टाका आम्हाला नको टाका हं?
हा बा त्याला व्याज लागा बरं त्या पैशाला व्याज लागन त्याला
किती आई तो शंभरला किती ठुले शंभरला किती ठुले
हा काय काय
व्याज
व्याज व्याज
व्याज शंभरला दीड रुपया दीड रुपया आहे शंभरला हा
हं? दीड रुपये आणि महिन्यात किती वेळा करून देते तू
काय
हिशोब
हिशोब हिशोब लोकांना
तुम्ही कोणा संग बोलून राहिले माहिती का तुम्हाला
बाय संघ बोलतोय कोण आहे तू
मी बोल राहिले माहिती का मॅनेजर आहे मी हा बचत गटाची
तसं का वाटत नाही
कस काय वाटत नाही
बाय तुला काय कपडा पाठी बोर्ड लागे मॅनेजर आहे म्हणून
तुम्ही पैसे भरायले का नाही मी टीम बोलेन बरं का आमची हा
कोणते हा? मग सगळ्या बाया बायाच आहे का
बाया काय लागत तुम्हाला हा
टीम ना बोला ना किती बाया आम्ही भक्कमच आहे.
आम्ही भक्कम आहे ना
अहो बाया नाही माणसं आहे, माणसं साहेब लोक मोठे मोठे
बचत घाटामध्ये एक माणूस राहतो सगळ्या बाया राहतात
हेड ऑफिसचे माणसं येतील मग का तुम्हाला
येडे माणसं हं?
अहो हेड ऑफिस
येडे माणसं काय करणार आम्हाला हा, हा, हा.
येडे काय आम्हीच येडे बांधण्याचे
देवा कशा लोकांना लोन देते आमची कंपनी काय कळत नाही मला हा हा
हं? बाई यांना लागत होती नोंद
काय काय बोलू राहिले तुम्ही
तुम्हाला पाहिजे ना
मग मला पन्नास हजार पाहिजे ना
तुम्ही भरशाल यांचे पैसे गॅरंटी घेता का
अहो मी वेळेवर भरणारा माणूस आहे
यांचे हप्ते आधी क्लिअर करा तुम्हाला लोन भेटून जाईल.
असं.